आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
kavathemahankal तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस, अनेक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडले तर अनेक घरांवरील पत्रे उडून गेल्याची माहिती समोर. kavathemahankal तालुक्यात वादळी वाऱ्यासह काल सायंकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. वादळी वारे जोरदार सुटल्याने अनेक ठिकाणी रस्त्यावर मोठे वृक्ष उन्मळून पडल्याची माहिती समजून येत असून अनेक ठिकाणी वादळी वाऱ्याने नुकसान झाल्याचे समजून येत आहे. वाहनधारकांनी रस्त्यावरून प्रवास करताना अनेक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडलेले असल्याने जपून प्रवास करावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. kavathemahankal तालुक्यात सायंकाळी वादळी वारे जोरदार सुटलेले होते. या वादळी वाऱ्याने रस्त्यावरील अनेक वृक्ष उन्मळून पडलेले आहेत. kavathemahankal शहरात जुने बसस्थानक या ठिकाणी तहसीलदारांच्या घराजवळील एक वृक्ष रस्त्यावर तुटून पडलेले होते. तहसीलदार कार्यालयासमोर असणारे जुने खरेदी विक्री इमारत यावरील पत्रे उडून रस्त्यावर पडले होते. kavathemahankal ते jath या मार्गावर झाडे उन्मळून पडले आहेत असे समजते. kavathemahankal तालुक्यात ग्रामीण भागामध्ये व शहरात अनेक घरांवरील पत्रे उडून गेल्याची माहिती समजून येत आहे. वादळी वाऱ्याने अनेक ठिकाणी मोठे नुकसान केले आहे. अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या मोडून पडलेल्या आहेत. ज्या ठिकाणी मोठे नुकसान झालेले आहे त्या ठिकाणी प्रशासनाने तातडीने पंचनामे करावेत अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.